तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या दिवस 14मध्ये आणि Konkani Suyog या चॅनलवर. तर सकाळ सकाळ बघा कोण आलेलं आहे आपल्याकडे, हा बघा. आणि याचा अभ्यास भिंतीवर चालतो. भिंतीवर कोण अभ्यास करतो का? हे अरे भिंत रंगवली, बाबा ओरडणार. पिल्लू बॅड हॅबिट्स. थांब नाव सांगतो मी, आई बघणार व्हिडिओमध्ये, आई व्हिडिओमध्ये बघणार. तर चला नाश्त्याचं बघूया आणि ह्याला पण स्कूलला सोडायचे आणि मग ऑफिस नेहमीप्रमाणे, आणि मग ऑफिसवरून आल्यावर तुम्हाला भेटतो, बरोबर ना? तर चला दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर बघू आता नाश्ता. हे बघायला, हा बघा काय करतोय, हा बघा, हा बघा काय करतोय, हा बघा असं लक्ष द्यायला. तर भेटतो नंतर. तर चला मित्रांनो, आता झालं रेडी, ऑफिसला जातो. लेट झालेलं आहे थोडं, ठीक नसल्यामुळे लेट झालं तो. चला निघतो आणि ऑफिसवरून आलो भेटतो.
A few hours later.
तर मित्रांनो आलेलो आहे घरी. आज शिव गेला लवकर घरी, कारण की त्याला त्याच्या बाबांची आणि आईची आठवण येत होती. हे बघा इकडे कोण आहे, तिकडून हात करते. तर आता तो नाही घरी तर काय, तर काय जाऊया आपण नंतर त्याला भेटायला. आणि मम्मी बनवते आता थोडंसं खायला भेल, जी सुकी भेल असते त्याच्यामध्ये. मम्मी काय कापतेस? कांदा नको, टॅमॅटो. हा कांदा नको. हा तर मला नंतर समजलं ना. तर आता मम्मी भेल बनवते, लिंबू वगैरे आपलं टॅमॅटो वगैरे टाकून खाऊ, आणि नंतर आपण शिवकडे जाऊ. थोडं शिवचे व्हिडिओ बघा जाऊन, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन शॉर्ट बघा. क्लिक केलेत मी आणि ऋतूनी मस्तपैकी. आषाढी एकादशीच्या आलेला पोस्ट पण टाकू, त्यांच्या इन्स्टा आयडीला पण येऊन बघा, भेटेल तुम्हाला. तर चला आता म्हणून बेल बनवते, बघूया आपण. इथं आण ना कापायला, इथं आण ना, पब्लिकला पण जाऊ. गोरी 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 रील बघते, कॉपीराईट येईल आपल्याला बाई, कॉपीराईट येईल. आजचा पार्टी टाईपचा पण ब्लॉग जाऊन बघा यार, मजा आली, फुल धमाल आहे, फुल एंटरटेनमेंट, कॉमेडी, <laughs> मजा आली, मजा आली. मम्मी आली, मम्मी आली.
आता इथे होणार आहे टॅमॅटोचे खूप कापा कमी आणि ह्याच्यात जाऊन ते मिसळणार आहे.
कापा कापी. याच्यामध्ये वरून टाकले.
आणि मग खाईन खाईन मम्मी, खाईन चुकाईन आणि मी पण खाईन. फक्त एक कमी आहे मम्मी, पिल्लू काय ग? पिल्लू नाही खायला.
पिल्लू घरी गेले.
घरी गेला. आता मम्मी आपण चालणार तर राहतो तो. तर इकडे होते आहे, हे बघा. काय अशी बेल आणून ठेवायची, कधी काय नसेल तर टाकायचं आणि मस्तपैकी मिक्स करायचं.
टाकायचं.
मिक्स होत नाही.
ढाकण मारून असं करता करता
कसं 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 कसं?
गदा.
गदा गदा गदा. आणि भेल झाले रेडी. मम्मीला इकडे हवाय कांदा म्हणून मम्मीने घेतली वेगळी. मस्त ही अशी घ्यायची आणि अशी. नरम झाली.
कधी आणलं?
चल.
मला वाटलं कांदा टाकला म्हणून नरम झाली वाटतं.
नाही नाही, ते नरम झाले. आणि मी जाणार होतो शिवकडे, शिवकडे जाणार होतो, पण काय झालेलं माहितीये, बाबांनी आता शिवला घेऊन आलेले आहे.
आहे ना डायरेक्ट.
हे बघा, हे बघा. हा मामीला कांदा बटाटे, मामीला कांदे बटाटे करतोय, नुसतं पप्प्या देतोय. हे बघ शेंडू कसा आलाय, बघ शेंडू कसा आलाय. काय हो, आंघोळ करा ना गप्प. शेंडू बघ कसा आलाय, कसा आलाय शेंडू. तो बघ कसा आलाय शेत, तो बघ, तो बघ चेंबू आलाय, चेंबू तर एक. हा तो बघ. आणि मी जाणार होतो याला याच्याकडे आणि हाच इथे आलाय. आणि हा बघ आता मोबाईल घेतोय. हा मोबाईल घेतोय. मोबाईल घेतो. चल. ए शिवेडाऊ. ते बघ, ते बघ, दोन दोन फोन घेऊन पळतोय. बघितलं, बघितलं.
घालेल माझ्या डोक्यात.
मामीला एवढी भीती. <laughs> घर का माहोल,
पेलं पाणी.
घर का माहोल. चालू नको करू. तर मित्रांनो, संपलेला आहे आपला दिवस. 13, 13 नाही 14 असेल, 14 संपलेला आहे. हा 14 संपलेला आहे. तर एवढं काय खास झालेलं नाही, थोडं धावपळ झालेली आहे. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री.